तर मित्रांनो, आज आम्ही जाणार होतो तुळापूरला. तुळापूरला तुम्हाला माहितीच आहे, आपल्या संभाजी महाराजाची समाधी आहे. त्यामुळं म्हणलं चला आज जाऊन येऊ. मग काय, आधी गाडी सर्व्हिसिंग करायची म्हणलं, तिथं गेलं. मॅडम म्हणल्या गाडी इथं ठेवावं लागल. मित्र म्हणला नको रे बाबा, गाडी नको ठेवायची. मग काय, आम्ही गाडी काढली आणि निघालो तुळापूरच्या दिशेनं. तुळापूरला जात असताना <clears throat> आम्ही निघालतो सणसवाडीहून. मग तिथून पुढं आलो कोरेगाव. कोरेगावपासून थोडं पुढं गेलं ना, ही आहे भीमा नदी, भीमा नदीचा मोठा पूल. त्याच्याच थोडं पुढं गेलं ना, डाव्या साईडला आपला आहे कोरेगावचा स्तंभ, शौर्यस्तंभ. मग तिथून थोडं पुढं गेलो आम्ही, पेरणे फाट्याहून शॉर्टकट घेतला आणि तुळापूरला पोहोचलो. तुळापूरला पोहोचल्यानंतर गाडी लावली आणि मध्ये गेलो. तर काय बघतो, मी फर्स्ट टाईम आलतो इथे. हे आहे समाधी संभाजी महाराजाची, ही मूर्ती आहे मधली. इथं तीन नद्याचा उगम होतो याच ठिकाणी. मग तिथून <clears throat> इथे त्याच्या बाजूला संगमेश्वराचं मंदिर आहे. मंदिर पण खूप छान आहे, एकदम शांत वातावरण आहे. मग काय, आम्ही जाऊन दर्शन वगैरे घेतलं. दर्शन घेऊन मग आम्ही वापस निघालो त्या नदीच्या उगम पावते तिथं. हा समाधीच्या साईडनं खाली जायला रस्ता आहे. इंद्रायणी, भीमा आणि भामा तिन्ही नदीचा उगम या ठिकाणी होतो, तुम्ही बघू शकता. मग काय, आमचा व्लॉग संपला, आम्ही निघालो घराकडं.